किल्ला घेतला ही वार्ता करता करताच तिकडं त्याला कळालं की तुम्हाला मी ज्यावेळेला आपण पद्मावती मंदिरापुढे होतो त्यावेळेला तुम्हाला सांगितलं की शहाजी महाराजांनी विजयनगरच्या साम्राज्यातील जी अस्तानंतरची संस्थानं उरली होती, हिंदू संस्थानं, त्याला टिकवण्याचं काम शहाजीराजे करत होते. आणि त्यावेळेला मुस्तफा खान नावाचा एक सरदार होता, त्याने आदिलशाह सांगितलं की शहाजी राजा या हिंदू संस्थानांना बळ देतोय. एकीकडे शिवाजी महाराज स्वराज्य उभे करतायत, दुसरीकडे शहाजीराजे त्या हिंदू संस्थानांना बळ देतोय. आदिलशहाला स्वतःच्या अस्तित्वाचा धोका दिसलाच दिसला आणि आदिलशहाने पहिला सरदार पाठवला स्वराज्यावर. त्याच वेळेला मुस्तफा खानाने मुधोळच्या बाजी घोरपडेच्या मदतीने ऑक्टोबर 1648 मध्ये शहाजी राजांना कैद केली. सॉरी, ऑक्टोबर नाही, जुलै ऑगस्टच्या दरम्यान 1600 शहाजी राजांना कैद केली. शहाजी राजांना कैद केली आणि तिकडं संभाजीराजे म्हणजे शिवाजी महाराजचे थोरले पुत्र संभाजीराजे यांच्यावर फरहाद खान नावाचा सरदार चालून पाठवला. एकीकडे थोरले पुत्रावर फरहाद खान चालून जातोय, दुसरीकडे सौभाग्य शहाजी राजांना अटक झालेली आहे आणि तिसरीकडे शिवाजी महाराजावर फतेह खान चालून येतोय. आणि फतेह खानाचा सरदार हैबतराव हा सुभान मंगळजवळ जाऊन पोहोचला, खडक बेलसरजवळ. मराठ्यांचा पहिलाच तडाखा निघाला आणि या वेळेला या युद्धाचं नेतृत्व करत होते साठीचे तरुण वयाचे, तरुण का, ज्याला स्वतःच्या पारतंत्र्याची जाणीव झाल्यानंतर स्वातंत्र्याचं स्वप्न दिसतं त्याला तरुण असं म्हणतात. आणि त्या तरुणाचं नाव होतं वीर बाजी पासलकर. बाजी पासलकरांनी हातामध्ये तलवार उंचावली आणि हर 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 महादेव करत खडक बेलसरवर जाऊन सैन्य धडकलं. सुभान मंगळची गडी मुक्त झाली, हैबतराव पडाला आणि ही माणसं जाऊन पोहोचली, म्हणजे सॉरी, शिरवळचा भाग स्वतंत्र झाला. ही माणसं सुभान मंगळला जाऊन जिंकली आणि खडक बेलसरला जाऊन पोहोचली. त्यावेळेला तिथं हा फतेह खान होता. या फतेह खानाच्या युद्धामध्ये असं झालं की वीर बाजी पासलकर हे धारातीर्थी पडले. पहिल्या युद्धाचा आमचा सेनापतीच धारातीर्थी पडला, तरी मराठे लढत होते. बांदलांचे तब्बल 200 ते 250 लोक या युद्धामध्ये मरण पावले. पहिलं युद्ध होतं स्वराज्याचं. आणि शिवाजी महाराजचं वय ते काय काय त्यावेळेला 17-18 वर्षाचे तरुण वय शिवाजी महाराजचं. 17-18 वर्षाच्या शिवबासाठी साठीच्या बाजी पासलकरांनी युद्ध करावं आणि त्या बाजी पासलकरांनी प्राण द्यावं असं काय असावं? तर शिवछत्रपतींनी त्यावेळेला मावळ्यांना सांगितलं वाक्य की काय, की आमच्या आबासाहेबांना कैद करून आदिलशहा ऐसे वाटते की सुभान मंगळी युद्ध करून त्याचा तो फतेखान हत्तीसारखा आमच्यावर चालून आलाय, त्याला सिंह नखाचा मारा आम्ही दाखवू. त्या आदिलशहास कळू द्या, ज्याचे हृदय धर्माठायी कटिबद्ध असतं त्याला कारागृहाची पर्वा नसते. आणि मग मावळे जे लढले त्या लढत्या मावळ्यामध्ये बाजी पासलकरांना धारातीर्थी झाली, बाजी पासलकर धारातीर्थी झाले. आणि आपला जो निशाणीचा झेंडा असतो, त्या निशाणीच्या झेंड्यावर आदिलशाहीचं सैन्य तुटून पडलं. आता वेळ अशी आली की निशाणीचा झेंडा पडणार, निशाजन्नीचा भगवा ध्वज मातीमोल होणार की काय, असा क्षण आला. आणि ज्या भगव्याच्या अस्तित्वासाठी स्वराज्य उभं राहिलं होतं, तो भगवाच पडतोय म्हटल्यावर मावळ्यांनी कसं शांत राहावं? कान्होजी नाईक जेधेंचे पुत्र बाजी सर्जेराव जेधे हे घोड्यावर स्वार झाले आणि त्या निशाणीच्या झेंडाकडे जो जो जात होता त्या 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 त्याला कापून काढलं. तो झेंडा खांद्यावर घेतला आणि खांद्यावर तो भगवा घेऊन पुरंदरच्या दिशेने बाजी जेधे आलेत. जेधे आल्यानंतर त्यांच्या मागं मागं, सर्जेराव जेधेंच्या मागं मागं सर्व मावळं आले आणि त्यामध्ये जगताप सुद्धा होते. आणि मावळे पुरंदरी आल्यानंतर फतेखानाचं सैन्य सुद्धा मागे मागे आलंच. त्यांना वाटलं की आता विजय आपलाच आहे, आता बाजी पासलकर पडले. नेमकं पुरंदरी ही सर्व आले. शिवाजी महाराजांना कवींद्र परमानंद नेवासकर अणुपुराणामध्ये पुरंदर शिरोवर्ती असा शब्द वापरतं. पुरंदर शिरोवर्ती, स्वर्गावर अधिराज्य करणारा राजा. आणि या अधिराज्य करणाऱ्या राजाची मावळे निघालीत. पुरंदरच्या जंग्यामधनं तीर निघाले, बाण थोपण्यात आले, अवघ्या गोफणीमध्ये दगडाचा वर्षाव झाला. फत्ते खानाच्या एका एका सैन्यावर मराठ्यांचे दगड वर्षाव करायला लागले. सह्याद्री, पुरंदर, मावळे लढायला लागले. आणि त्याच वेळेला जगतापांनी त्यांचा एक सरदार होता मुसेखान नावाचा, त्याला खांद्यापासून कमरेपर्यंत अख्खा कापून काढलं. ते पाहिलं फतेखानाच्या सैन्याने मावळ्यांचा रौद्र रूप आणि ही पळाली, अख्खी पळाली. आणि याच वेळेला मुस्तफा खान तिकडं मरण पावला. मरण पावल्यानंतर या मुस्तफा खानाच्या जागी आदिलशहाने दुसरा सरदार पाठवला आणि त्याने शहाजीराजांची अवघी मालमत्ता एकत्र करून 89 हत्तीवर लादली आणि ती लादून शहाजी राजांना कैद करून पाठवलं. आणि ते नेत्यासाठी एक सरदार निघाला. त्या सरदारचं नाव होतं फरजंदे रशीद अफजल खान महम्मदी. अफजल खान, हा अफजल खान शहाजी राजांना कैद करून विजापूरमध्ये पोहोचला. आता सर्व विजापूरला एकच खबर, शहाजी राजांना आता काय शिक्षा देणार? आणि याच वेळेला संभाजी राजाने तिकडे फर्राद खान लढवला. फर्राद खान सुद्धा हरला. हा फर्राद खान सुद्धा मान खाली घालून आदिलशहाकडे पोहोचला विजापूरला. फतेह खान पोहोचला तो दुसरा. सर्वांना प्रश्न आहे, दोन सरदार मार खाऊन आले शहाजी राजांच्या पोरांकडनं, आता शहाजी राजांना मृत्यूदंड दिला जाणार. बदललं, शहाजी राजांना मृत्यूदंड देण्यात नाही आला, महाराजांना शिक्षा देण्यातच नाही आली, जिंदाने इब्रत राजांना सोडवण्याचं ठरलं. हे ठरलं का नाही? या वेळेला शहाजी राजांना आदिलशहाने सोडलं नाही, शिवाजी महाराजांनी सोडावयास भाग पाडलं. ज्या वेळेला विजापूरसाठी अफजल खान जिंजीवरून निघाला होता, त्याच वेळेला शिवाजी महाराजांनी मुराद बख्श थ्रू शहाजहानशी बोलणं केलं. शहाजहानला सांगितलं की आम्ही तुमच्यासाठी राज्य उभं करतोय आणि आमच्या आबासाहेबांनी आदिलशहाने कैद केलंय. आदिलशहाला कळलं, मोगलांना कळालं आणि मोगलांची शहाजी नोकरी घेतली. आदिलशहाला स्वतःचं अस्तित्व धोक्यात वाटलं. एकीकडे संभाजीराजे, दुसरीकडे शिवाजीराजे आणि तिसरीकडून जर मोगलच चालून आले तर आदिलशाही संपली ना. शेवटी आदिलशहाने असं सांगितलं, एक काम करा, कंदपी, बंगळूर आणि सिंहगडचा किल्ला, तेवढे किल्ले आम्हाला द्या, आम्ही शहाजी राजांना सोडतो.
रामचंद्रांनी वडिलांसाठी अयोध्या सोडली होती, शिवाजी महाराजांनी सिंहगड सोडला आणि शहाजी राजांची सुटका झाली. त्याच वेळेला हा अली आदिल शाह जो होता हा मरण पावला, सॉरी अली आदिल मोहम्मद आदिल शाह हा मरण पावला आणि त्याचा पोरगा अली हा तख्तावर बसला. या वेळेला हा अली जो होता त्याची आई म्हणजे उलिया बेगम कुलमुक्तियार ही त्या तख्तावर बसून त्या आदिलशाह थ्रू हे राज्य चालवत होती आणि हा अली तिचा सावत्र पोरगा होता. या वेळेला मोहम्मद आदिलशाह मरण पावला हे पाहून औरंगजेबाच्या तोंडाला पाणी सुटलं की आता दख्खन मला काबीज करता येणार आदिलशाह माझ्या हातामध्ये. या औरंगजेबाने हमला केला आदिलशाहीवर आणि त्याने शिवाजी महाराजांना पत्र पाठवलं, तुम्ही आमच्याकडे या, आमच्या मागे. शिवाजी महाराज त्यांना सांगतात आम्ही तुमच्यासाठी लढतोय, त्या तुमच्यासाठी लढतोय सांगितलं आणि महाराजांनी मोगलांचं स्थान जुन्नरवर आक्रमण केलं. महाराजांनी जुन्नर विजय घेतला आणि औरंगजेबाला कळलं की हुजूर सिवा ने हमारे ही थानों पर हमला कर दिया है. औरंगजेबाला कळालं की हे मामूली माणूस नाही हा. आणि याच वेळेला औरंगजेबाला कैद करण्यासाठी अफजल खान निघाला. मात्र अफजल खानाची फौज जास्त आणि औरंगजेबाला ठाम वाटायला लागलं की आता मी संपलो. औरंगजेबाने अफजल खानाच्या अगोदर जो सरदार पोहोचला होता त्याला पत्र पाठवलं, आपने अगर हमें कुछ किया तो हम हमारे अब्बा जान को बताएंगे और हमारे अब्बा जान अगर मुगल सल्तनत की फौज लेकर आएंगे तो आपका तो वजूद ही खत्म हो जाएगा ना. या सरदाराला वाटलं याला आदिलशाहीची लय चिंता, यानं दिला औरंगजेबाला सोडून. हे खबर गेली अफजल खानाला. अफजल खानाने हातामध्ये दांडपट्टे घेतले आणि विजापूरच्या दरबारामध्ये आपटत आपटत पोहोचला आणि उलिया बेगमला सांगतो की औरंगजेब मरणार होता, याने सोडलंय. तो जसाच मग त्या आदिलशाहीच्या मक्या दरवाजापर्यंत तो सरदार पोहोचला, त्याचे तुकडे तुकडे अफजल खानाने करून घेतले. याच वेळेला औरंगजेबाला खबर आली की त्याचा बाप तिकडं बिमार पडला. मोगलांचा इतिहास, बापाला मारायचं, भावाला मारायचं, तख्तावर बसायचं. कधी कधी मोगलांना वाटायचं मायाबाप जन्माला आला नसता तर चांगलं, डायरेक्ट तख्तावर बसलो असतो. हा औरंगजेबाला खबर आली की त्याचा बाप तिकडे बिमार पडलाय. याला घाई, बापाला भेटायची नाही, तख्ताला बडकवायची. हा निघणार, हा निघणार, तेवढा एक घटना घडली. ज्येष्ठ शुद्ध द्वादशी शके 1579 गुरुवार घटिका 10 पुरंदरच्या किल्ल्यावरून गडगडाट करत तोफा उधळल्या आणि शिवपुत्र संभाजीराजे महाराष्ट्री पुरंदरी जन्माला आले. संभाजी महाराज जन्माला आले. एकीकडे औरंगजेब महाराष्ट्रात निघाला, इकडे शंभूराज जन्माला आलेले होते. आणि शंभूराजे जन्माला आल्यानंतर शंभूराजांच्या आई सईबाई राणी साहेब यांना बाळंतीण व्याधीने घेरलं आफ्टर डिलिव्हरीसाठी आणि त्या प्रचंड अशक्त व्हायला लागल्या. म्हणून त्याच वेळेला शिवाजी महाराजचं 1657 जावळी गेल्यानंतर प्रतापगडाचं बांधकाम सुरू होतं. पुरंदरावरनं सईबाई राणीसाहेब शंभूराजे यांना प्रतापगडी हलवण्यात आलं आणि प्रतापगडावरनं पुन्हा राजगडावर आणण्यात आलं. आता औरंगजेब बापाला कैद करायला निघालेला. आदिलशाही जरा शांत झाली, चला म्हणे एक शत्रू गेला. पण उलिया बेगमला आता एकच शत्रू दिसत होता, नाव होतं शिवाजी शहाजी भोसले. आणि उलिया बेगमने शहाजी राजांना पत्र पाठवलं, आपका बेटा बगावत कर रहा है हमारी ओर, शहाजी राजे सांगते, माझं ऐकत नाही म्हणे पोरग, तुम्ही बघा काय ते करायचं ते. शहाजी महाराजांना माहितीये, शिवनीतीला जर उदंड करायचं असेल तर एकच नीती अवलंबायची, कृष्णनीती. शहाजी राजांनी बरोबर कृष्णनीती खेळली आणि उलिया बेगमने भर दरबारामध्ये विडा ठेवलाच. क्या है कोई सुरमा जो शिवा भोसले को गिरफ्त कर ला सके? सर्व सरदारांची मान खाली. शिवाजी महाराजांना आणायचंय, नाही तो फतेखान गेलता म्हणते, मार खाऊन वापस आला. आता कोणी उठेना. आणि ती ओरडली, हम आदिलशाही सल्तनत के हुक्मरान, हमारे दरबार में क्या कोई ऐसा मर्द नहीं जो शिवा की बगावत की बुनियाद को खत्म कर सके? एक एक उठेना, सर्व थरथर कापायला लागले. तिचा संताप डोक्यामध्ये गेला आणि ती चिडली, क्या कोई भी नहीं है इस दरबार में? आणि तो उठला, हम लाते हैं शिवा को जिंदा या मुर्दा पकडकर. त्याचं नाव होतं दिनदार बुतशिकन सिकंदाए बुनियादे बुतान अफजल खान महम्मदी, जो स्वतःला फरजंदे रशीद म्हणून घ्यायचा. फरजंदे रशीद म्हणजे शहाणा पोरगा, महम्मदी म्हणजे अली आदिलशहाचा मानलेला सारखा पोरगा, म्हणजे त्याला पोरासारखा मानायचा आदिलशाह. सिकंदरे बुनियादे बुतान म्हणजे मंदिरांचे मुळासकट विध्वंस करणारा आणि बुतशिकन म्हणजे मूर्त्या फोडणारा. आणि हा अफजल खान एका भटारणीचा म्हणजे स्वयंपाक करणाऱ्या बाईचा पोरगा होता आणि स्वतःच्या उदंड पराक्रमामुळे एक मोठा सेनापती पदावर गेलेला होता. श्रीरंगपट्टणच्या कस्तुरी रंगाला याने भेटायला बोलवलं आणि त्याला भेटीत घालून, त्याला मारून, त्याचं मस्तक चिरून श्रीरंगपट्टणचं राज्य काबीज केलेलं. एवढा भयानक हा अफजल खान म्हणजे शिवकाळातील धर्मांधतेचा आणि राक्षसीचा क्रूर चेहरा होता. आणि उलिया बेगमने विडा ठेवल्यानंतर अफजल खान तयार झाला. फौज सजली 12,000 आणि फौज सजल्यानंतर अफजल खानांची विजापूरच्या कोटाच्या बाहेर छावणी पडली आणि एक घटना झाली. पहिलाच अपशकुन घडला. अफजल खानाचा हत्ती मेला, फत्ते लष्कर नावाचा. जसाच हत्ती मेला, आदिलशहाला वाटलं याचा कॉन्फिडन्स लो होईल. त्यानं स्वतःचा हत्ती पाठवला. स्वतःचा हत्ती पाठवला आणि सोबत एक कट्यार पाठवली, ती रत्नजडित होती. यासोबत सर्व माणसं वगैरे निघाली आणि याची तुकडी जायला लागली. एक एक खबर राजगडावर पोहोचत होती. एकीकडे सईबाई राणी साहेब बाळंतीण व्याधीने घेरलेल्या आणि शंभूराजांना दूध पाजता येत नाही म्हणून नसरापूरच्या कापूर रोडला तुकोजी गाडे पाटलाच्या घरी खलिदा गेला आणि धाराऊ यांना राजगडावर आणण्यात आले. आणि धाराऊंना जिजाऊ म्हणाले की धारे, आमच्या शंभू बाळाची यशोदा होशील, आमच्या शंभू बाळाला दूध पाजशील? आणि त्या मावळातलं गोंदवलेला हात घेऊन धाराने जिजाऊ आईसाहेबांपुढे हात जोडले, मासाब, साता जन्माची पुण्य आहे म्हणून शिवाजी राजांच्या लेकराला दूध पाजण्याचं भाग्य लाभतंय. तुम्ही फकस्त बोलू नका, हक्काचनी सांगा, आवर रगताचं दूध बनवीन म्या, पण छाव्याला उपाशी नाही ठेवायची कधी. धाराऊच्या मांडीवर शंभूराजांचं पोट भरायला लागलं. मात्र सईबाई राणीसाहेब मृत्यूच्या दाढीमध्ये जायला लागल्या. अशाच वेळेला अफजल खान निघाला आणि त्याने मार्ग पकडला सोलापूरचा.
सोलापूरला मार्गाला निघाल्यानंतर अफजल खानाचा निशाणीचा झेंडा विचारायला लागला, खान साहब किस ओर? आणि अफजल खान म्हणाला, तुळजापूर की ओर. आणि कुणाचं मंदिर आहे तुळजापुराला? तुळजा भवानीचं, जिचं वर्णन करताना संत एकनाथ म्हणतात, अनादिमूळ अंबिका भगवती बोधाची परडी घेऊन याती ज्ञानाचा पोत तो पाजळती गोंधळा येई हो जगदंबे, गोंधळा येई हो जगदंबे. अनाद निर्गुण प्रगटली भवानी जो तो महिषासुर मर्दाना लागुनी विविध तापाची करावया जाळणी आईचा जोगवा जोगवा मागेल. ज्या जगदंबेचं वर्णन करताना शाहीर विठ्ठल उमप म्हणतात, आईच्या सेवेला अप्सरा इंद्राची, आईची आंघोळ साता समुद्राची, लुगडं धरतीचं आभाळाची चोळी, काळ्या ढगाचं काजळ आईच्या डोळी. त्या जगदंबे पुढं जी त्रेतायुगामध्ये श्री रामचंद्रासाठी, द्वापरयुगामध्ये श्रीकृष्णासाठी, कृतयुगामध्ये अनुभूतीसाठी आणि कलयुगामध्ये शिवरायांसाठी वरदान ठरलेली होती, त्या जगदंबेच्या तुळजापुरावर या अफजल खानाची फौज निघाली आणि एका सस्यावर 10-12 कुत्रे सुटावी तशी यांची सैन्य जाऊन तुळजापुराला पोहोचलं. किंकाळ्या आक्रोश उभा झाल्या, आया बहिणींच्या अब्रूवर हात गेला, आमच्या लहान लहान बालकांची हत्या झाला, रक्तानं अवघं तुळजापूर माखलं. आणि हा दैत्य अफजल खान आई भवानीच्या गाभाऱ्यामध्ये उतरला आणि त्याने पाहिलं जगदंबेला, तिच्या त्या अष्टभुजे रूपेला, तिच्या त्या महिषासुरमर्दिनी रूपाला, तिच्या त्या शिवशक्ती रूपाला. त्या रूपाला बघून अफजल खान म्हणाला का, देखो इन काफिरों की देवी तो देखो, इसके चेहरे का नूर देखो, लेकिन ये काफिर डरते हैं हमसे, इनकी तलवारें खड़ी नहीं होती हमारे सामने. आणि जगदंबे पुढे उभा राहून तो हिरण्यकश्यपू होता ना, ज्याने प्रल्हादाला विचारलं होतं, कहा है तेरा नारायण, तसा हा अफजल खान जगदंबे पुढे म्हणाला, ए बुते काफरान, सिवा की देवी ना तू, तो बता मुझे तेरा इख्तियार. ए बुते काफरान, बताओ तेरी करामत, बताओ तेरी अजमत. आणि जगदंबेच्या मूर्तीवर घनाचे घाव पडले, श्री आदिशक्तीच्या तांदळाला तोडण्यात आलं, त्या मूर्तीचे तुकडे तुकडे करून जात्यात दळलं आणि तिथं गाय कापली. पुढे जाऊन हा अफजल खान निघाला पंढरपूरच्या दिशेने. पंढरपूरच्या विठ्ठलाच्या मूर्तीला अज्ञातवासामध्ये लपवण्यात आलं. ज्या पंढरनाथाला भेटण्यासाठी ज्ञानोबा तुकोबांची पालखी आळंदी देहून जाते, आज मात्र त्या पंढरीनाथाची पालखी निघणार होती. जो पांडुरंग पुंडलिकाच्या दिलेल्या विटेवर युग 28 भक्तांसाठी उभा होता, आज मात्र त्या पांडुरंगाला त्या गाभाऱ्यातून बाहेर निघावं लागणार होतं. अज्ञात स्थळी पांडुरंगाला लपवायची वेळ येणार होती. पंढरपुराची विठोबाची मूर्ती हलली, निघाली, मात्र ती मूर्ती सापडली नाही म्हणून त्या 16 खांब्या पुढं त्या अफजल खानने आणून गाय कापली. पुढं हा अफजल खान निघाला. दहिवडे नावाचं गाव आहे शिखर शिंगणापूरच्या बाजूला साताराला, त्या भागातून वरवंट करत हा पोहोचला फलटणला. आणि फलटणला यावेळेला सईबाई राणी साहेबांचे बंधू होते बजाजी निंबाळकर, यांना पकडलं आणि त्यांना पकडून त्यांच्या अंगामध्ये साखरदंड घालून हुकूम सोडला की याला हत्तीच्या पायाखाली देण्यात येईल म्हणून. एक एक खबर राजगडावर यायला लागली आणि साक्षात आई भवानीचा अपमान. जिजाऊ आईसाहेब शिवबांना म्हणाला, शिवबा, आम्हाला अफजल खानाचा बळी हवाय. संभाजीचे उसने फेडा. 1655-56च्या काळामध्ये कनकगिरीच्या युद्धामध्ये थोरले संभाजीराजे म्हणजे शिवाजी महाराजचे मोठे बंधू यांना अफजल खानाने तोफेचा गोळा मारलेलं होतं. आम्हाला संभाजीचे उसणं हवंय. आणि याच वेळेला बजाजी नायकांची खबर आली, ज्या सईबाई राणीसाहेब अगोदरच बाळंतीण व्याधीने क्षीण झालाय, त्यावेळेला त्यांची अवस्था काय व्हावी. आणि एक एक वार्ता आल्यानंतर राजांनी तिथले पांढरे नाईक होते त्यांच्या मदतीने बजाजी नायकांची सुटका करून घेतली. बजाजींची सुटका झाली, मात्र अफजल खान नावाचं सावट आता स्वराज्याच्या दिशेने यायला लागलं. त्याने शिरोड वगैरे ठाणे काबीज केलं आणि काबीज करत असताना शिवाजी महाराजचे सैन्य प्रतिकार देत नाहीये. राजे सांगतात, शत्रू टप्प्यात येऊ द्या, कार्यक्रम होणार. आणि 11 जुलै 1659ला या राजगडावरनं शिवाजी महाराज प्रतापगडाच्या दिशेने निघणार होते. शिवापट्टणला सर्वांचा मुक्काम हलला तिथे, सईबाई राणीसाहेब वगैरे वगैरे. विचार करा, ज्या माऊलीच्या थोरल्या पुत्राला अफजल खानाने मारलंय, ज्या माऊलीच्या सौभाग्याला अफजल खानाने कैद केलं होतं, ज्या माऊलीची कुलस्वामिनी ज्या अफजल खानाने खंडित केली, जो महाराष्ट्राचा पांडुरंग ज्या अफजल खानाने त्या पंढरपुराला भ्रष्ट केलं, त्या अफजल खानापुढे आता माझा पुत्र उभा करायचा आहे. काय मनस्थिती असावी जिजाऊंची. तो पोवाडा आहे, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय मधला, त्यातलं ते वाक्य खूप सुंदर आहे. शिवबा, तुम्हाला प्राणास काही झालं तर बेहत्तर, पण अवघ्या मराठी जवानांचा स्वाभिमान मरता कामा नये. आणि मग हा वाघिणीचा छावा निघाला. पण हे होत असताना सईबाई राणी साहेबांची एकदा भेट झाली असेल ना, आणि सईबाई राणी साहेबांनी मागणं मागितलं की महाराज एक वचन द्याल, बोला ना सई, आमच्या हातात असेल तर अवघं विश्व आम्ही तुमच्या पदरात टाकू. महाराज, आमच्या शंभू बाळाला सांभाळालो, आम्ही त्यांना मातृत्वाचं अभय देऊ शकलो नाही, आमच्या शंभू बाळाला सांभाळाल ना. राजांनी सईच्या हातावर हात ठेवला असेल आणि राजे निघाले असतील. त्यावेळेला ते 2.25 वर्षाचे शंभूराजे झेपावले असतील शिवरायांकडे आणि म्हणाले की आबासाहेब कधी परताल, लवकरच येऊ शंभूबाळ. आबासाहेब लवकर परताला, आपण आलात की आपण आणि आईसाहेब खूप खूप खेळू. आईसाहेब म्हणतात की आपणास बघितलं की त्यांना बरं वाटतं. शंभूराजांच्या डोक्यावर हात फिरून शिवराय निघाले असतील आणि एकदा जिजाऊंना पाहिलं असेल. आणि सईबाई मृत्यूच्या दाढेत आहे, 2.25 वर्षाचं पोरगं मागं आहे, जिजाऊ राजगडावर आहे, अवघं स्वराज्य मागं आहे आणि महाराज अफजल खानाच्या भेटीला निघालाय. ते वाक्य आठवतं का? सकळ सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग, राज्य साधनाची लगबग कैसी केली. राजांनी स्वतःचा संसार मागे टाकला आणि स्वराज्याचा संसार करायला राजे निघाले. आणि याच वेळेला अफजल खानाचा वकील कृष्णा भास्कर हा वाईचा हवालदार होता, हा गडावर आला आणि गडावर आल्यानंतर शिवाजी महाराजांना म्हणाला की अफजल खान साहेब आपलं योग्य सुचतायत, त्यांना आपण भेटायला हवं वगैरे वगैरे. महाराज म्हणाले की आम्हाला पण भेटायचंच आहे त्यांना, पण त्यांना सांगा की आम्हाला जरा तुमची भीती वाटते, तुम्ही सावळीत या.
आणि आपला वकील पाठवला, त्याचं नाव होतं पंताजी बोकील. सासवडजवळ हिवरे नावाचं गाव आहे, त्या हिवरे गावचे ते कुलकर्णी होते आणि बारामतीची सुद्धा देश कुलकर्णी त्यांच्याकडे होती. तुम्ही राजगड होताना काल ओंकार आम्ही सर्वजण होतो. पाली दरवाजाला येताना तिथे खेळ आहे, त्याला सोंगट्याचा खेळ असं म्हणतात. रायगडाच्या शिरकाई समोर सुद्धा आहे. पंताजी बोकिलांचा मान काय स्वराज्यामध्ये? पंताजी काकांचा मान ऐसा की त्यांनी आईसाहेबांसोबत बैसून सोंगट्या खेळाव्या. आणि ते पंताजी वकील अफजल खानाला भेटायला निघाले. निघाले, पंताजी वकील भेटले. हे महाराजांना आपणास भेटायचंच आहे, जैसे शहाजी महाराज तैसे खानसाहेब आमच्यासाठी. परंतु राजे जरा कसदिल आहेत, त्यांची ऐसी इच्छा की तुम्ही जावळीच यावं. खान उन्मत्त म्हणाला, जावळी काय दूर आहे का? हा जावळीचा म्हणजे त्याला वाईची सुभेदारी होती, त्याला जावळी अवघे सर्व माहिती होती. म्हणे येऊ की म्हणे आम्ही जावळीला. त्याचे सर्व सरदार त्याला सांगतात, जावळी नाही जायचं बरं का, जावळीचा मृगराज तिथं जाऊन अगोदरच बसलाय. हा ऐके ना, हा जावळीत निघणार. तेवढ्यात पुन्हा पंताजी काका पोहोचले. पंताजी काका पोहोचले आणि पुन्हा अफजल खानाला सांगितलं, राजे येत आहेत, परंतु राजांची एक इच्छा आहे. म्हणे काय? आपल्याकडे एवढे मोठे मोठे सरदार आहे म्हणे, तर त्या सरदारांना भेटवस्तू देण्यासाठी आमच्याकडे काही नाही. तुमच्यासोबत जे व्यापारी आले ते प्रतापगडावर पाठवा म्हणे, त्यांच्याकडनं सोनं नाणं खरेदी करून आम्ही तुमच्या सरदारांना भेट देऊ. व्यापारी सुद्धा लालची, त्यांना वाटलं आता जमलं की खरेदीच होती आपली मालाची. व्यापारी निघाले, पोचले प्रतापगडला. राजे म्हणे आता खान भेटल्यानंतर जा म्हणे तुम्ही खाली. हे वर पोचले. आता ठरलं, अफजल खान जावळीत आला. जावळीत आल्यानंतर राजांची अवघी प्लॅनिंग रेडी आहे, प्री प्लॅनिंग रेडी आहे. बाजीप्रभू देशपांडेंना त्यावेळेला शिवाजी महाराजांनी किल्ला बांधायला सांगितलं का, अफजल खानाच्या सैन्याला वाट देऊ नका. त्र्यंबक भास्करांना झाडं तोडून रस्ते बंद करायला सांगितले. मोरोपंत पिंगळे वगैरे यांना पारगडच्या विषेवर आणि नेताजी पालकर यांना उंच टेकड्यावर सांगितले की जैसी प्रतापगडावरून तोफ डागली रे डागली, दानवावर देव तुटून पडावे तसं सैन्य तुटून पडलं पाहिजे. आणि ठरलं, अफजल खानाने शिवाजी महाराजांची भेट ठरली. तारीख होती मार्गशीर्ष शुद्ध सप्तमी, शके 1581, गुरुवार, मध्यान्हीच्या प्रहरी. फिरंगी तारीख 10 नोव्हेंबर 1659, चंपाषष्ठी आणि सप्तमीचा दिवस होता हा. आणि या चंपाषष्ठीला मराठ्यांच्या कुळामध्ये खंडोबा पूजला जातो आणि या खंडोबाचं पूजन प्रतापगडावर मांडलं आणि आता राजे निघणार. हा अफजल खानाला बोलवलं जावळीला आणि अफजल खान आला सुद्धा. जावळीला येताना हाल अशी झाली की तुम्हाला मग सांगितलं ना की या सह्याद्रीची स्पेशालिटी अशी आहे की मावळे लढतील त्याच्या अगोदर सह्याद्री लढायला सुरुवात केली. त्या जावळीला ज्यावेळेला रडतोंडीच्या घाटावर यांची सैन्य वगैरे निघालं, अफजल खानाच्या हत्तीचे गुडघे शिलले अख्खे. त्या गुडघ्यांना वर नेता नेता अफजल खानाची माणसं दरीत कोसळून मेली. ती दरीत कोसळून मेता मेता हत्तीच्या पायाखाली काही लोक मेली. घोड्यांना वर नेता नेता घोड्याच्या पायाखाली दबून काहीतरी मेली. असं करता करता कसं तरी करत अफजल खान जावळीत येऊन पोहोचला.
ठरलं. अफजल खानने पुन्हा त्याचा कृष्णा भास्कर कुलकर्णी वर पाठवला. हा खानसाहेब जावळीत आले. आता राजांनी भेटावयास यावं. राजांनी पुन्हा पंताजींना पाठवलं. नाही, जरा काय आहे की आपलं सैन्य अफाट आहे, राजांना असे वाटते की आपण प्रतापगडच्या मेटावर येऊन भेटावं. ठरलं. प्रतापगडच्या उत्तरच्या दिशेने मेट होतं, दक्षिण दिशेने. आता मेटावर अफजल खानासाठी शामियाना सजला आणि अफजल खान स्वतःच्या पालखीमध्ये बसून निघाला. त्याच्यासोबत त्याने 1,500 फौज घेतली. पंताजी बोकील डबल खाली आले. एवढी मोठी फौज, राजे येणार नाही, राजे आल्या आल्या परत जातील. खान म्हणला, फौज इथं थांबवा. मग फौज खाली. आता हा स्वतःचे 10 अंगरक्षक, भोई आणि त्याची काही सेवक, वकील ही सर्व माणसं घेऊन निघाला. शिवाजी महाराजांचे अंगरक्षक, महाराजांचा वकील आणि महाराजांनी मावड्या अगोदरच ठरवलेले गनिमी कावा तयार आपला. हा पोचला, क्षण आला आणि राजे प्रतापगडाहून निघण्याच्या महाराजांचे वाक्य खूप सुंदर आहे. या युद्धात जर आमच्या आम्ही विजयी झालो तर आम्ही आहोतच, परंतु जर काही झालं तर संभाजी राजांना तख्ती बैसून आई साहेबांच्या आज्ञेने हे स्वराज्य चालवा. स्वतःच्या प्राणाची पर्वा नाहीये महाराजांना. महाराज म्हणतात स्वराज्य चालवा. आणि शिवाजी महाराज निघाले. त्यावेळेला बडा सय्यद जो होता अफजल खानाचा, तो सय्यद बंडाने, तो बडा सय्यद आहे, हा बडा सय्यद आतमध्ये होता. राजांच्या हेरांनी खबर आली, महाराज आतमध्ये बडा सय्यद आहे पट्टा घेऊन. राजांनी पुन्हा वकिलांना पाठवलं, त्यांना सांगा बडा सय्यदला बाहेर काढा म्हणून. बडा सय्यद पुन्हा बाहेर काढला. अफजल खानाचे 10 अंगरक्षक आणि महाराजांचे 10 अंगरक्षक. एक बाण मारल्यानंतर बाण जेवढ्या दूर जातो तेवढ्या भागावर ही सर्वजण उभी राहिली. महाराज निघाले, पण आपल्या प्रत्येक मावळ्यांचं लक्ष गरुडाची भेदक नजर राहावी तशी त्या शामियानाकडे लागून होती. आणि झाले, राजे आलेत आणि अफजल खान उभा राहिला. अफजल खानने विचारलं वकिलाला, वो जो अली आदिल शाह के दरबार में जिस शिवा की हम चर्चाएं सुनते हैं, <coughs> क्या ये है शिवा भोसले यही है? राजे तुझे सुद्धा शेरा सव्वा शेर. राजे पंताजींना म्हणतात, तो खान खान म्हणतो तो हाच का म्हणे. पंताजी म्हणते योच म्हणे तो. बर, अफजल खान म्हणाला, क्यों सिवा गुस्ताखी करते हो अली आदिल शाह के दरबार में? तुम जानते नहीं आदिल शाही से बगावत करने का नतीजा क्या होता है? अगर नतीजा नहीं जानते तो उस विजयनगर के राम का सर कहीं कटा होगा, हमारे दरबार में आकर देख लेना. राजे म्हणतायत, मग आम्ही काय करावं? अफजल खान म्हणतोय, डरो मत, हम आपको यहाँ से ले जाएंगे और आदिल शाह के सामने खड़े करेंगे और कहेंगे कि जरा इनसे बरतरफी कुछ इन्हें दौलत दे और इसे जहांगीरी दे.
डरो मत शिवा, हमसे डरो मत. राजे म्हणतायत, आपणास काय म्हणून आम्ही घाबरावं? भ्यावे ते रघुनाथाला, तुमची आम्हास भीती नाही. अफजल खान म्हणाला, शिवा, ये शानो शौकत तो आदिलशाह से भी ज्यादा है. शिवाजी राजे म्हणाले की आम्ही काय ते आई भवानी जाणते. आणि अफजल खान हसायला लागला, आसुरी हसावं तसं, भवानी. आणि खानापुढे ते तुटलेलं भंगलेलं तुळजापूर होतं आणि राजांच्या पुढे होतं स्वप्नात आलेलं दृष्टांत. प्रतापगडी राजांना स्वप्नात दृष्टांत पडला होता जगदंबेचा. ती अष्टभुजा राजांना म्हणाली होती, ए मुला, हा खान मोहास घालून मी तुझ्या समक्ष आणला आहे. त्या खानाचा वध कर, त्याच्या रक्ताचा टिळा मज ललाटीस लाव. जेव्हा वासुदेव जन्मास आले होते तेव्हा मी योग माया म्हणून त्यांच्या पाठीशी उभे होते. या कंसाने माझा पुन्हा अपमान केलाय. जा, तुझ्या तलवारीत मी सामावली आहे, तुझ्या हातून मी अफजल मारविते, तुझ्या मुलकी मज स्थापन कर. राजांच्या डोळ्यांपुढे दृष्टांत होता आणि खानाने हात पकडले. आओ आओ शिवाजी, आओ हमारे गले लग जाओ. आणि निघालेत महाराज. अवघी कृष्णा कोयना थबकली असेल, या वाईचं समर रणांगण स्तब्ध झालेलं असेल, राजगडाच्या बालेकिल्ल्याचं लक्ष त्या प्रतापगडाच्या दिशेने लागलेलं असेल, राजगडाच्या जिजाऊंनी जगदंबेने जगदंबे पुढे हात पसरले असतील. अवघ्या महाराष्ट्राचं भविष्य त्या प्रतापगडच्या भेटीत होतं आणि धर्माचं भवितव्य त्या भेटीच्या भविष्यात होतं. राजे निघाले आणि पहिली उजव्या दंडावर, दुसरी डाव्या दंडावर भेट होणार तेवढ्या खानाने राजांचं मस्तक आपल्या बगलेमध्ये दाबलं, आपल्या अस्तरीतली कटार काढली, राजांच्या अंगावर टाकली आणि अंगरखा टरटर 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 करत फाटायला लागला. आता अंगामधला चिलखत दिसायला लागला. राजाने अंगामध्ये चिलखत घातलेलं आणि दुसरा वार होणार तेवढ्यात तो वार काही पहिल्यांदा झालेला नव्हता. असा वार आजवर इंद्रप्रस्थ पृथ्वीराज चौहानावर सुद्धा झाला होता. असा वार त्या चित्तोडच्या रतन रावल सिंहावर सुद्धा झाला होता. असा वार कितीतरी या हिंदू धर्मावर झालेला होता. असा वार कितीतरी मंदिरांच्या शिखरावर झाला होता. खानाचा तो हात वर गेला आणि हा स्तंभ जणू कडकडला आणि मग कडकडला स्तंभ कडकडला, झाला नरसिंह प्रकट झाला. राजांनी आपल्या हातामधली वाघनखं घेतली, खानाच्या कमरेत टाकली, खानाची मिठी सुटली. आपल्या हातामधला बिचवा राजांनी काढला, असीत काढलं, खानाच्या पोटात टाकलं आणि जय भवानी करत त्याच्या आतड्या खेचल्या. ज्याप्रमाणे हिरण्यकश्यपूचा उदर फाडल्यानंतर नरसिंह दिसावा, तसे शिवाजीराजे उग्र नरसिंहाप्रमाणे भासायला लागले. खानाने आपल्या आतड्या पकडल्या, वकिला त्याची तलवार घेतली, राजांवर चालवली. राजांनी त्याला तिथे टाकलं आणि तेवढ्यात त्याचा वकील कृष्णा भास्कर कुलकर्णी चालून आला. त्याला दोन वेळा म्हटलं, आम्ही सोडतो, शहाजी राजांची आण आहे, नाही ऐकलं. आम्हाला शिवशंकराची आण आहे, नाही ऐकलं. तुझा मुलाहिजा करतो का? त्याचंही मस्तक छाटलं. राजे बाहेर पडले तेवढा अफजल खान आतड्या पकडून आला. शिवाने दगा किया, उसे खतम करो, खतम करो, खतम करो म्हणून तो बडा सय्यद चालून आला आणि जिवाजी मालाने त्याचा हात कापला. होते जिवाजी म्हणून वाचले शिवाजी. हा अफजल खान पालखीमध्ये बसला आणि तेवढ्यात संभाजी कावजी आले.
संभाजी कावजी आले आणि संभाजी कावजी विचारतात, कुठे घेऊन चाललात? विजापूरच्या दरबारात. कशाला? आदिलशहाच्या दरबारामध्ये. ते नव, राजगडाच्या जगदंबेला न्यायचंय, 32 दाताचा बोकड द्यायचाय. अफजल खानाचं मुंडकं संभाजी कावजींनी कापलं. त्या कापलेल्या मुंडक्याला पिंजऱ्यामध्ये लावण्यात आलं. ते मुंडकं या राजगडावर आलं. जिजाऊ आईसाहेबांनी पाहिलं, थोरल्या संभाजी राजांना मारणारा खान, तुळजापूरच्या भवानीला भंगवणारा खान, पंढरपूरच्या मंदिराचा अवघा रक्ताने लहलुहान करणारा खान, आणि त्या खानाचं मस्तक पिंजऱ्यात लावून या महाद्वाराच्या उजव्या बाजूच्या कानोड्यात लावून तिथं नैवेद्याची सोय करण्यात आली. आणि त्यावेळेला अवघ्या महाराष्ट्राला कळलं, या पुढं आजपर्यंत कितीतरी सुलतान हैवान चालून येत होती, आमच्या मायमाऊलींच्या अब्रूवर हात टाकायची, मंदिराच्या शिखरावर हात टाकायची, आमची दौलत खेळून न्यायची. आज या अफजल खानाचं मुंडकं या बालेकिल्ल्यावर सांगत होतं, या पुढं जर आमच्या देव देश धर्मावर कोणी चालून आलं तर अफजल खानाचे मस्तक असे लावले जातील. एक अफजल खानाचा पराक्रम शिवाजी महाराजांनी तो घडवला आणि त्याचं सभासद वर्णन करतो की तो अफजल खान काही साधा नव्हे, तो तो केवळ दुर्योधनच. जैसा दुर्योधन भीमाने मारिला तैसा भीम पराक्रम रजियांनी केला. राजांनी कर्म केले, यश आले. अक्षय चंदेलच्या भाषेत जर सांगायचं असलं, आजपर्यंत महाराष्ट्राच्या क्षात्र भवानीची पूजा जर कोणी मांडली असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या मस्तकाने मांडली.
हर हर महादेव! हर हर महादेव! छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.